नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. हिंदू धर्मात विविध व्रतवैकल्यांना विशेष महत्त्व आहे. नव्हे तर ही आपल्या संस्कृतीची ओळख देखील आहे. तसेच आपल्या संस्कृतीत महादेवांच्या पूजेलाही तितकेच महत्त्व दिलेले आहे. 22 जुलै रोजी प्रदोष व्रत असणार आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवशंकरांचे पूजन केले जाते. प्रदोष व्रत हे हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचे व्रत असून प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला ते केले जाते. या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी प्रदोष काळात भगवान शिवांचे पूजन केले जाते आणि किमान 21 महिने किंवा 21 वर्ष पूजन करण्याचे विधान शास्त्रात सांगितले आहे. हे प्रामुख्याने भगवान शिवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी केले जाणारे व्रत आहे. या दिवशी केलेले भगवान शंकरांचे पूजन आराधना अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानले जाते. प्रदोष अर्थातच संध्याकाळची वेळ, विशेषतः सूर्यास्ताच्या आधी आणि सूर्यास्ताच्या नंतर 45 मिनिटांचा कालावधी, ज्यालाच आपण प्रदोषकाल असे म्हणतो, जो शिवपूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. प्रदोष व्रत हे भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. हे व्रत केल्याने महादेव शीघ्रातिशीघ्र प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामनाही पूर्ण होतात. हे व्रत प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील त्रयोदशी आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला केले जाते. प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळपासून उपवास केला जातो. संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळात स्नान करून भगवान शिवांचे षोडशोपचारे पूजन केले जाते. वेगवेगळ्या वाराला येणाऱ्या प्रदोषाला वेगवेगळे नावं आहेत, तसेच त्यांचे वेगवेगळे महत्त्व देखील विशद केलेले आहे. 22 जुलै रोजी आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी म्हणजेच प्रदोष व्रत आहे. हा प्रदोष मंगळवारी असल्याने या प्रदोषाला भौम प्रदोष असे म्हणतात. ज्या व्यक्तींना आर्थिक अडचणी असतात, डोक्यावर वाढतं कर्ज असेल तर अशा व्यक्तींनी या भौम प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळात भगवान शिवांचे पूजन करण्यासोबतच काही विशेष उपाय केल्याने त्यांच्या जीवनात सुखसमृद्धी येण्यास मदत होते. तेव्हा 22 जुलै रोजी आषाढ महिन्यातील भौम प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळात महादेवांची पूजा अभिषेक करून कुटुंबात सुखशांती आणि समृद्धी नांदण्यासाठी प्रार्थना करावी. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय सांगितले जातात, ते देखील केल्याने आपल्याला लाभ संभवतो. मंगळवार हा मारुतीरायांना समर्पित असलेला वार असून या दिवशी भगवान शिवांसोबतच मारुतीची उपासना देखील करणे फायदेशीर मानले जाते. भौम प्रदोषाचे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. एखाद्या व्यक्तीला बऱ्याच काळापासून कुठल्याही आजाराने ग्रासले असेल, त्यावर औषध काम करत नसेल तर अशा व्यक्तींसाठी भौम प्रदोषाच्या दिवशी मूठभर काळे तीळ घेऊन आजारी व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळा उतरवून वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे, ज्यामुळे आजार बरे करण्यासाठी खूप प्रभावी असा हा उपाय मानला जातो. कर्जमुक्तीसाठी देखील भौम प्रदोषाला विशेष महत्त्वाचे मानले जाते. ज्या व्यक्तींना खूप कर्ज झाले आहे, त्यामुळे त्यांचे जीवन विस्कळीत झालेले आहे, अशा व्यक्तींसाठी तर हा भौम प्रदोष विशेष महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी प्रदोष काळात शिवांचे पूजन केले जाते त्यावेळेस काळे तीळ आणि पाणी मिसळलेले दूध अर्पण केल्याने व्यक्तीला फायदा होतो. त्याचबरोबर ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप देखील करणे फायद्याचे मानले जाते, त्यामुळे हळूहळू कर्जमुक्ती होण्यास मदत होते. भौम प्रदोषाच्या दिवशी शनीचा त्रास असेल, साडेसाती असेल, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनात अडचणी येत असतील तर अशा व्यक्तींनी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने देखील फायदा होतो. दिव्यात थोडे काळे तीळ टाकावे. त्यानंतर ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा, ज्यामुळे तुमच्या जीवनातील शनिदेवांच्या होणाऱ्या त्रासाचा प्रभाव कमी होतो. तुम्ही व्यवसाय करताय आणि या व्यवसायात प्रगती मात्र होत नाहीये, अनेक आर्थिक समस्याही येत आहेत, तर अशा वेळेस देखील भौम प्रदोषाच्या दिवशी काही उपाय केल्याने तुम्हाला फायदा होऊ शकतो. ज्यात प्रामुख्याने काळे तीळ आणि साखर गव्हाच्या पिठात मिसळून मुंग्यांना खाऊ घातल्याने फायदा होतो. तसेच शिवमंदिरात जाऊन भगवान शिवांना काळे तीळ आणि गूळ अर्पण केल्याने देखील व्यवसायात येत असलेल्या अडचणीमधून मार्ग काढता येतो. एखाद्या व्यक्तीच्या लग्नात विलंब होत असेल आणि तो फक्त मंगळ दोषामुळेच असेल किंवा इतरही काही समस्या असतील ज्यामुळे लग्न जमण्यात अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागत असेल तर अशा व्यक्तींनी भौम प्रदोषाच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचे पूजन करावे. शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करावे आणि ओम भौमाय नमः या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करावे. हा उपाय केल्याने मंगळ दोषाचा प्रभाव कमी होतो आणि विवाहातील अडथळे दूर होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमधून आपण भौम प्रदोषाच्या अनुषंगाने केल्या जाणाऱ्या उपायांबद्दल माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. येणारे व्हिडिओ आपल्यासाठी नक्कीच लाभदायी असतील, त्यांचाही अवश्य लाभ घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.